पाहिजे काय काय ते सांगा.
आता ही ह्याचा भोवरा हा ह्यो इथं चालतोय, ह्यातलं इथलं काजी सुळी चालत नाही लयशी.
हा. हा.
ही भोवरा मागं पुढं असू दे चालतोय, पण ह्याच्या मोताटीवर भोवरा नाही पाहिजे तो, ती कातर भोवरा नाही पाहिजे.
हा.
कातर भोवऱ्यात पण दोन फरक आहेत.
हा.
त्याचं भोवऱ्याचं तोंड पुढं असलं तर चालतंय, पण पाठीमागं असलं तर चालत नाही, कारण त्याचं पाणी उंदर नक्कीवर पडते, ते पडून नाही चालत नाही.
हा.
आणि गळची पी इकडे चालत नाही, दुईकडे असली चालत्या. आणि इथला गळपास तेवढा नसेल
नसं हे बैलांना ना, आणि ग- गाय ना काही सगळं चालतंय, ते बघायचंच नाही.
हा बैलाच नाही. आणि गायला कसला पण भोवरा असू दे, काय सगळं चालतंय. हम्म. बैल बैल घोरुनी पण घोरल्यावर धन्याला घोर, हा गाई घोरल्यावर चालतंय.
हा, असं आहे काय?
डुलुनी बैल, गाई डुलल्याला चांगलं, म्हणजे
हा, मग आता गाय एक ना आमची एक झुलती,
हा झुलल्याला चांगलं गाई, बैल झुलुनी बैलाला झु मालकाला झुलवते,
असं आहे ना? आणि गाय असेल झुलणारी तर नाही ना?
काय सुद्धा नाही. हा
मग गायला सगळं माप आहे,
माप आहे
बैलाला नाही.
नाही.
वय किती हो?
माझं चोवीस यातच आहे.
हा, लहानपणापासून ह्यातच.